मेन टायमाला चालू केली.
चला चला चला, एक या असे या. स्पर्धकांनी इकडे यायचं आहे. इकडे माझ्याकडे या, इकडे बघा, नाचायचं नाही, इकडे या, इकडे या. चला लवकर, एका लाईन मध्ये चला. असे फिरा फिरा या साईडनं, या साईडला असे राऊंड फिरा, राऊंड त्या साईडला जा, त्या साईडला. चला चला इकडे चला, राऊंड घ्या, राऊंड घ्या, मोठा राऊंड करा एक. आणि लगेच एक थोडंसं गरबा नृत्याचं गाणं लावा, म्हणजे थोडंसं नाचता येईल त्यांना.
हे नेल ना.
गरबा नृत्याचं गाणं लावा एखादं, थोडंसं त्यांना नृत्य करता येईल. सर्वांनी नाचायचं आहे. वेशभूषा आता आपल्याला पाहायला भेटत आहे. त्याच्यानंतर हा जो गोंडपाटाचा जो वेशभूषा केलेला आहे त्याची नंतर लिलाव होणार आहे आणि सर्वात जास्तीत जास्त किमतीला त्याची लिलावात मागणी होणार आहे. छायाचित्र घ्यायचे आहे आणि आपला नवरात्र ग्रुप आहे त्याच्यावर सर्वांनी शेअर करायचे आहे, कारण जे जे लोक आता उपस्थित नाहीत त्यांना पण त्याचा आनंद घेता येईल. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शूटिंग करून आपल्या ग्रुपवर टाकायचं आहे. ज्यांना शक्य झालं नाही इकडे या कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा, त्यांना पण त्याचा लाभ घेता येईल. बघा हा आनंद, लहान मुलांनी जो 9 दिवस आनंद घेतला नाही तो आज पुढे. नाव सांगून नंबरचे मॅच संपले तर फक्त नाव नोंदणी करून घ्या. बोल.
तेरा नाम बताओ पहिला, बाद में.
मेरा नाम अमित निषाद है, अमित शिव कुमार निषाद. मैं टीचर बना.
सर्वांनी टाळ्या वाजवायचे. पुढचा स्पर्धक आहे.
अरे, आप तो सोच रहे होंगे कि मुमताज के पास मोबाइल कैसे आया. अरे, मैं तो मॉडर्न जमाने की मुमताज हूँ. राजेश खन्ना जी को फोन कर रही थी. रोटी कपड़ा और मकान पिक्चर का ना पार्ट 2 जो बनाना है, तो चलो बता ही देती हूँ. ऑडी, पिज्जा और मकान. अब मुझे चलना चाहिए, बाय बाय.
<laughs> शाबाश.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत यासाठी. खूप सुंदर.
आला इजा याला.
पुढचं.
मी काय सांगतो, सिंगल सिंगल एक एक फोटो काढ. यांचा नको काढू, फक्त सिंगल काढ.
मेरा नाम प्रीतम सिंह है, मैं पुलिस बना हूँ.
पुढच्या स्पर्धकाने पुढे यायचं आहे.
काय नाही याद दिकन.
मेरा नाम दीक्षा शिवकुमार निषाद, मैं बांगड़ी वाली बनी हूँ.
सर्वांनी टाळ्या वाजवायचं. पुढचा स्पर्धक.
नमस्कार, माझं नाव रुपाली संतोष पाटील. मी बनली आहे जोगतीन. मी बनली आहे जोगतीन. अंबाबाईचा उदो उदो, आई माऊलीचा उदो उदो. हे माय दारुगड, जोगवा दे ग माय. आई आले तुझ्या दारी, तिला जोगवा दे. तिची खणा नारळानं ओटी भर, तुझी समधी इच्छा पूर्ण होईल, लेकरांना आशीर्वाद देईल. आई माऊलीचा उदो उदो, अंबाबाईचा उदो उदो.
अरे, मोबाईल
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे. आपल्या लहान मुलासोबतच एक महिलाने पण पार्टिसिपेट केलेलं आहे.
आवडत आलं.
तर याच्याने लहान मुलांचं पण
याचा काढ, याचा काढ.
थोडंसं धैर्य वाढतं की आपल्याबरोबर मोठं पण कोणतरी सहभागी झालेलं आहे.
मेरा नाम है मिट्टू मंटू ठाकुर.
हा?
मैं झिंगालाला बना हूँ.
टाळ्या वाजवायच्या.
गलाला बरोबर आहे.
12 नंबर.
मेरा नाम है शिवम सावलाल सोनी, मैं अन्ना बना हूँ. ए, मैं तेरे से पूछा ना, मैं तेरे को कैसा लग रहा है, तू बताने का, तू मेरे को बताने का, नहीं तो अभी अन्ना का स्टाइल नहीं जानता है, गो बंदूक से ठोक देगा.
साला. एक नंबर.
टाळ्या वाजवा सर्वांनी. पुढचा स्पर्धक 13 नंबर.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव लावण्या दिनेश गाठाल आहे. मी बनलेली आहे भाजीवाली. धन्यवाद.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या त्यासाठी. 14 नंबर स्पर्धक.
बरीच लोक मला ओळखत असतील. माझं नाव सावित्री ज्योतिबा फुले.
हा.
माझी जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा इथे.
अरे, तसं दिसते ते मोबाईल मध्ये आला ना, बरोबर दिसते.
माझ्या पतीचं नाव महात्मा ज्योतिबा फुले.
नाही आले, रुगडी पोतेरी आले.
लग्नानंतर माझ्या पतीने मला लिहायला वाचायला शिकवलं.
हो नाही.
ज्योतिबाने पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली, जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्याची मुले.
हे.
ती ज्ञान ज्योती, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. मुलगी शिकली, प्रगती झाली. धन्यवाद.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. पुढचा स्पर्धक 16 नंबर.
आता थांब, फोटो न काढू.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. माझे नाव श्रावणी उत्तम गुप्ता आहे. आज मी जिजामाता बनलेली आहे. मी वीर माता जिजाबाई, मी वीर माता जिजाबाई, मी वीर माता जिजाबाई, मी वीर माता जिजाबाई. शहाजी राजाची पत्नी, शहाजी राजाची पत्नी, शिवाजींची आई, शिवाजीची आई. मी या मुश्कांच्या घरी जन्माला आलो नाही, मी वाघाच्या घरी जन्माला आलो, मी वाघाच्या घरी जन्माला आलो.
धन्यवाद. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. पुढचा स्पर्धक.
મારું નામ હિના. બધાને જય શ્રી કૃષ્ણ, બધાને રામ રામ. મારું નામ હિનાલી અનિલગીરી ગોસ્વામી છે. હું ગુજરાતની નારી બનેલી છું. મોદીજી સરકાર છે, મોદીજી સરકાર છે ગુજરાતી, ગાંધીજી સરકાર છે ગુજરાતી અને હું છું ગુજરાતી. ધન્યવાદ.
माझं नाव राणी सुभेदार भिन्न आहे. मी आज भाजीवाली बनली आहे.
म्हणजे सर्वांना स्पर्धकांना पण पाहता येईल. पुढचा स्पर्धक 19 नंबर.
माझे नाव अमृता अरविंद भगत. मी डॉक्टर आळंदीबाई जोशी बनली आहे. मी भारताच्या पहिली महिला डॉक्टर आळंदीबाई जोशी आहे.
कुशल आहे. इकडे राह तिकडे.
हॅलो. 20 नंबर स्पर्धक.
मेरा नाम विशाल रामन्यासा है. मैं बना हूँ टीचर.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या एकदा. पुढचा कोण नंबर? किती नंबर आहे?
भारी बनवलं रे चॉकलेट.
माझं नाव मानवी संदीप पारधी.
फोटो काढ, फोटो काढ.
मी भाजी घरी बनली आहे.
तुला पोयम बोलायचं आहे का? नाही. चालेल, सर्वांनी टाळ्या वाजवत यासाठी. 22 नंबर स्पर्धक, 22 नंबर स्पर्धक कोण आहे? हो, अंश सिंग. पुढे माझ्याकडे, इकडे इकडे.
सिंग.
तू काय बनला आहेस?
बघत नाही इकडे रे.
काय बनलाय तू? जोकर? सांग ना मग, मी जोकर बनलाय सांग.
मी जोकर बनलाय.
चला, टाळ्या वाजवा सर्वांनी.
इकडे बघ, इकडे बघ.
23 नंबर स्पर्धक.
जाऊ दे, जाऊ दे.
23 नंबर स्पर्धक आणि काहीतरी आपल्याला संदेश देण्यासाठी आलेला आहे, तर सर्वांनी लक्ष देऊन ऐका.
माझं नाव पार्थ अल्पेश दळवी आहे. मी एक सामान्य बाणात बनला आहे, जो देवीसमोर प्रार्थना करतोय की समाजातील स्त्रियांवर होणारा अत्याचार कमी होऊन समाजात प्रत्येक कोपऱ्यात स्त्री सुखरूप राहावी ही देवी चरणी प्रार्थना. आम्ही नवरात्रीला परत येणार. धन्यवाद.
सर्वांनी टाळ्या वाजवत आहे. धन्यवाद. पुढचा स्पर्धक 24 नंबर. हे साईड लावा सर्व.
हे तुम लोग उधर खड़े रहो, उधर.
पहिला नाव सांगायचं.
नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव ज्योती राकेश दळवी. मी बुजगावडा झालेली आहे. आता बुजगावडाचं काय काम असते ते तुम्हाला माहिती असेलच. अरे ती कोंबडी आली बघ, कोंबडी आली. चू, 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 चू. या चिमणी आल्या, चिमणी आल्या, चिमणी आल्या, चिमणी आल्या. अरे कबूतर आली. चू आड हुड. नाही, डुकर आली, डुकर.
डुकर कट आली रे.
नाही नाही, मी गपचूप उभी राहते बाबा, नाहीतर ती मला पाडतील ना, चिखलात लोळवतील. त्याकरता मी काय नाही बोलत, मी गपचूप उभी राहते. अरे पण मी इकडे कशाला आलोय? इथे तर काय शेतीच नाही मिळत, काय कामच नाही माझं. माझं खरं काम कुठे आहे? तिकडे विदर्भात.
मराठवाड्यात, जिथे काय करणार, जाऊ पण शकत नाही, कारण तिकडे महापूर आलेला आहे आणि तिथे माझं काहीच काम होणार नाही. मला गेली जाता येत नाही, येताही येत नाही. मग आता इकडेच कुठेतरी थांब, इथे ट्रेन भेटेल ना तर बघते, सफाळाला बिफाळा एका शेत रिकामी आहे का, बघते ना, तिकडे जाऊन उभी राहते. धन्यवाद.
सर्वांनी ज्योती वहिनीसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. पुढचा स्पर्धक 25 नंबर.
जिलेबी फाफडा.
माझं नाव अंशुल नरेंद्र आहे. मी इथून आलो.
काय बोलला तू?
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
कशाला डिलीट केला?
मी माझ्या देशावर खूप
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. पुढचा स्पर्धक पुढे यायचं आहे.
मार मार रंडी मार. ए, काय बोलला तू?
टाळ्या वाजवायचं इकडे.
बाबू काय बोलणार? हर हर महादेव.
ए, भारी फोटो काढ.
माईकवर बोल, माईकवर. माईक दे ना यार.
पुढच्या स्पर्धकाने पुढे यायचं.
यो यो यो, अरे.
किती नंबर आहे?
सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव नुपूर दीपक पाटील. आपण बघतच असतील, आपल्या गावात जोगवा मागायला बाया येतात, जोगवीन बाय. तसंच मी आज बनली आहे. ए बायांनो, जोगवा द्या ग जोगवा.
सर्वांनी टाळ्या वाजवायचं आणि लगेच गाणं सुरुवात करायचं. सर्वांनी टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचं आहे तिला.
सर्वांनी खरोखरच तिला टाळ्या वाजवून तिला प्रोत्साहन द्यायचं आहे. आपल्याला खरंच म्हणजे असं अंगावर शहारे उभे केले तिने. एकदम अप्रतिम नृत्य. आपल्याला आज एका देवीनेच दर्शन दिलं असं आज मला तरी वाटतंय. सर्वांनी एकदा परत टाळ्या वाजवायच्या आहेत. धन्यवाद. पुढचा स्पर्धक 23 नंबर, नाही, ते आहे 28 नंबर, सॉरी.
माझं नाव आहे ऋत्विक केतन भोईर. मी बनलाय डॉक्टर. मी जे जे बरं नाही असत, मी तुला ठीक करतो. Thank you.
अरे, तुझा पेशंट कुठे आहे?
हे बघ दादू.
त्याला इंजेक्शन दिलं का नाही?
नाही जसं.
इंजेक्शन नाही, असा कसा डॉक्टर?
यात येतं, यात येतं. ए, मागे मागे राहा, मागे राहा ना.
30 नंबर स्पर्धक.
जीत माली. मी बनलाय पेशंट. ढवले हॉस्पिटल.
लवकरात लवकर ढवले हॉस्पिटलला फोन करा आणि तुमचा पेशंट.
मला डॉक्टर शोधायला लागलाय.
धन्यवाद. सर्वांनी टाळ्या वाजवायचे आहेत. 29 नंबर स्पर्धक. ऐ! ये पुढे.
हॅलो, मी आहे प्रियांश क्लिटस पाटील. मी आहे सांता. मी क्रिसमसला रोज गिफ्ट घेऊन येतो, पण आज विसरला. पण आज तर नवरात्री आहे. Thank you.
धन्यवाद. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. थांब, त्याला येऊ दे, थांब.
माझं नाव आयुष.
आहे हो बघ.
मी जोकर.
काय काय बोलला?
Hello hello. माझं नाव कुशल भोईर आहे. मला गोणीत टाकून मारलेलं होतं. मी त्याची आत्मा आहे.
सर्वांनी टाळ्या वाजवायचे आहेत. बघा, आपल्या भेटीला आत्मा पण आलेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायचे. पुढच्या स्पर्धकाने यायचं आहे पुढे. मला वाट
पब्लिक बघ कवडी आहे, पब्लिक दाखवतो ना डायरेक्ट.
ध्रुवीत सतीश राऊत इकडे नाव नोंद केलेलं आहे. हे बेटा, हे पुढे.
माझं नाव आहे दुवी सतीश राऊत. माझा मी बनला आहे सोल्जर. धन्यवाद.
सर्वांनी टाळ्या वाजवायचे.
एक काम करू, एकदा सर्वांचे फोटो काढू.
दिशा, दिशा राऊत.
काय दुसरी बहीण.
माझं नाव द्विषा सतीश राऊत. मी सावित्रीबाई बनलेली आहे.
थांब ना.
नाही.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या छोटे.
माझं नाव वंशिका महेश घरत. मी टीचर बनलेली आहे.
धन्यवाद. सर्वांनी टाळ्या वाजवायचे. पुढे पुढे.
अरे एक फोटो ना नीट काढून दिला.
अंतरा राऊत.
तुषारचा मोबाईल घेतला पाहिजे होता. तुषार मोबाईल.
अजून बरोबर कोण आहे? ठीक आहे, आता तुम्हीच नावं घ्या.
माझं नाव अंतरा हरीश राऊत. माझी आयटम आहे, खूप चांगली आहे. I love you item. I love you too.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत त्यांच्यासाठी. पुढचे स्पर्धक कोण असतील तर त्याने पुढे यायचं आहे.
त्याचं नाव नाही घेतलं तू शिवाजी महाराजचं. कुशल माली.
कुशल माळी.
कुठे आहे?
कुशल माळी पुढे यायचं आहे.
इकडे ना.
कुशल.
बाई.
फक्त फोटो काढा तरी पुढे या.
जा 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 जा, फोटो काढ, चांगला फोटो काढ.
आता खरी टीम झालेली आहेत.